निसर्गरक्षण हीच खरी भक्ती हा संदेश देत डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेज जयसिंगपूर व उदगाव ग्रामपंचायत उदगाव यांच्या संयुक्त विद्यमानं प्रदूषणमुक्त गणेश मूर्ती विसर्जन व दान उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. या उपक्रमात तब्बल शंभरहून अधिक गणेश मूर्तींचं दान तसेच निर्माल्य संकलन करून उदगाव ग्रामपंचायतकडे सुपूर्द करण्यात आल्या. या अभियानासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाचं कौतुक करताना सांगितलं की पर्यावरणाचं रक्षण करणं ही समाजातील प्रत्येकाची जबाबदारी आहे. अशा उपक्रमांमुळे भावी पिढीसाठी स्वच्छ आणि निरोगी वातावरण तयार होईल. या कार्यक्रमाला कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील, उपप्राचार्य डॉक्टर सतीश किलजे, उदगाव ग्रामपंचायत सरपंच सलीम पेंढारी, उपसरपंच अरुण कोळी, पोलीस पाटील सौ अनुराधा कांबळे, मानसमित्र फाउंडेशन उदगावचे अध्यक्ष विशाल बर्मे व सचिव सौ स्वाती भांबुरे यांनी मान्य आणि मान्यवर यांची उपस्थिती लाभली. संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम आणि vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांचं मार्गदर्शन लाभलं. या उपक्रमाचं कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्साहानंच भाग घेतला. निर्माल्य संकलन व मूर्तिदान करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्यात आला. या अभियानाचं नियोजन व आयोजन राष्ट्रीय सेवा योजने विभागामार्फत प्राध्यापक प्रणील तोरसकर, प्राध्यापक काशीनाथ हुलवान व प्राध्यापक सौरभ समडोळे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.